बदलापूर घटनेच्या निषेधार्थ दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्र बंदची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने घोषणा करण्यात आली होती या बंदमध्ये काँग्रेस तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानेही पाठिंबा दर्शवला होता परंतु ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून सदरचा बंद हा बेकायदेशीर आहे अशा प्रकारची याचिका दाखल केली होती यावर मुंबई उच्च न्यायालयाने चोवीस ऑगस्ट रोजी करण्यात येणारा महाराष्ट्र बंद हा रद्द करण्यात यावा अशा प्रकारचे आदेश दिले या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काँग्रेस यांनी पुकारलेला बंद मागे घेतला परंतु करमाळा शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध केला त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यामध्ये विस्कळीत झालेल्या कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी करमाळा तालुका महाविकास आघाडीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे केलं महाविकास आघाडीमार्फत परंतु आज बंद माग घेतला आहे या ठिकाणी जसं आम्हाला वरिष्ठांचा आदेश आला त्याप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील उद्धवसाहेब असतील आणि नाना पटोले साहेब बास असतील बाळासाहेब फरासाहेब असतील यांच्या वरिष्ठांनी जो त्या ठिकाणी महाराष्ट्र लेवलला निर्णय घेतला त्या पद्धतीने आज या ठिकाणी आम्ही करमाळा तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महिला पदाधिकारी असतील शिवसेनेचे पदाधिकारी असतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पदाधिकारी असतील काँग्रेस आईचे पदाधिकारी असतील आम्ही सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन आज काळ्या फिती लावून या ठिकाणी या शासनाचा जाहीर निषेध केलेला आहे की आज लाडकी बहिणी योजनेच्या माध्यमातून शासन या ठिकाणी महिलांना करत आहे परंतु या ठिकाणी आम्ही ला या महाविकास आघाडी करमाळ तालुक्याच्या वतीनं एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्हाला लाडक्या बहिणीला पैसे नको पण लाडक्या बहिणीला संरक्षण द्यावं यासाठी या ठिकाणी आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने राज्य शासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय संपूर्ण महाराष्ट्राचं मन हवालदिल झालं आणि ही घटना ज्या शाळेमध्ये घडली ती संस्था भाजपच्या पदाधिकाऱ्यांची होती आणि त्यांनी ही घटना पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस सोशल मीडियावरून आठ दिवसानंतर हे प्रकरण उजाडत आलं त्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेने ज्या पीडितेवर अन्याय झालाय त्या कुटुंबाला त्यांच्या आई वडिला तेरा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवून घेतलं याचा कुठेतरी जनशोक महाराष्ट्रात उसळला बदलापूर मध्ये उसळला आणि बदलापूर मधल्या जनतेने तब्बल अकरा तास त्या ठिकाणी रेल रोको केलं आणि शेवटी ज्यावेळेस ही जनता आवरत नाही म्हणल्यानंतर जो प्रकार मराठा आरक्षणाच्या वेळेला या फडणवीस आणि डोक्यात आया बहिणींच्या डोक्यात काट्या घालून केला तोच प्रकार त्या बदलापूरमध्ये त्या रेल्वे स्टेशनवर त्या आंदोलनाकांवर तुम्हाला सांगतो आस्रुदूर रबरी गोळ्या आणि लाठी चार्ज करून ते आंदोलन मोडून काढलं त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनतेने महाराष्ट्रपर्यंतची हात दिली होती हा उद्रेक फक्त कुठल्या महाविकास आघाडीचा शिवसेनेचा किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचा नव्हता तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनता या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे उतरणार होती आणि या बंदला उद्धवसाहेब ठाकरे शरद पवार गटाने आणि काँग्रेसने पाठिंबा जाहीर केला होता परंतु या एक अण्णाभाऊ साठ्यांचं एक वक्तव्य की ही न्याय व्यवस्था काहींची रकेल झाली ती आज आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी दिसतंय काल न्यायालयाने यामध्ये हस्तक्षेप केला किंवा ज्यांना जाणवलं की हा महाराष्ट्र जर उद्या कडकडीत बंद राहिला तर या महाराष्ट्रात याचं श्रेय कुठेतरी महाविकास आघाडीला जाईल आणि माणसांच्या जे मतदानाचं आहे त्याच्यावर सुद्धा निकालावर परिणाम होईल आलं आणि ह्या वाईट अशा दुर्दैवी घटनेत सुद्धा राजकारण करण्याचं काम न्यायालयाला हाताखाली धरून या सरकारनं केलं आणि काल आदेश काढला की जर बंद केला तर तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातील म्हणजे सर्वसामान्य जनतेला आंदोलन करण्याची मुभा सुद्धा या भाजपच्या आणि या मिंद सरकारच्या कालावधीमध्ये राहिलेली नाही या घटनेचा आम्ही पक्ष म्हणूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं ज्याप्रमाणे मराठा आरक्षणासाठी सदावर ते कोर्टात जाऊन बाजी लागतात त्याप्रमाणे आज ह्या सरकारला वाचवण्यासाठी यांनी याचिका दाखल केली की ह्या बंदच्या विरोधात म्हणजे हे छुपा पिल्लू कुणाचं आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आज माहिती झालेलं आहे म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे तुम्ही कोणतरी दोन तीन गट शिक्षण अधिकारी काल निलंबित केले ठाण्याचे आणि मुंबईचे ते गट शिक्षण अधिकारी निलंबित करून किंवा किरकोळ कुठल्या तरी शाळा व्यवस्थापनवर कारवाई करून हे भागणार नाही तर या फडणवीसने आणि ह्या एकनाथ मिंदेनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे लाडकी बहीण योजनेची पंधराशे रुपयाची भीक तुम्ही या माता भगिनीच्या खात्यावर सोडता आणि साडेतीन वर्षाच्या चिमोट्यावर अत्याचार होत असताना लबाडासारखं शेकोड घालून बसता आज आनंद दिगे सारख्या दार्या वाढून तुम्ही टेंबी नाक्यावर रक्षाबंधन करायला बसला लाज वाटली पाहिजे तुम्हाला ज्या दिगे साहेबांनी टेंबी नाक्यावर रक्षाबंधन करून घेतलं या ठिकाणी जर अशी घटना घडली असते तर आतापर्यंतचा चौरंगा त्या दिगे साहेबांनी केला असता आणि या दिगे साहेबांचा आणि बाळासाहेबांचा विचाराचा असल्याला हा मुख्यमंत्री आठ दिवस झाले या घटनेवर मोठ घेऊन गप्प बसला होता करावा तेवढा निषेध तुम्हाला सांगतोय या ठिकाणी कमी म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या वतीने महिला भगिनीच्या वतीने सांगतोय थोडीतरी लाज शरम असेल चालत असतील आज मुख्यमंत्री राजीनामा देशील ही या ठिकाणी मी त्यांना जाहीरपणे सांगतो आज तुम्हाला सांगतो संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेच्या विरोधात संताप उमटत असताना सरकार म्हणते की महाविकास आघाडीची लोक राजकारण करतायत हे कुठलंही राजकारण करण्याची वेळ नाही तर ही जे या ठिकाणी पीडितेवर अन्याय होणारे आठ दिवसाच्या नोटीसा काढल्या की कुठल्या आंदोलनात जर तुम्ही सामील झाला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू असं ह्या पीडित मुलगी जी आहे तिच्या त्या कुटुंबाच्या आई वडिला नोटीसा काढल्या त्यामुळे मी पुन्हा एकदा संपूर्ण महाविकास आघाडीच्या वतीने या सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी तात्काळ गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावेत अशी मागणी करू